अरे बापरे, बघा सरका आला मित्रांनो. अरे वा, एक नंबर. दुसरा सरका ना सागर का, दुसरा सरका बघा, पापलेट पापलेट.
हा दुसरा.
बघा मित्रांनो, एक कोकर आलाय, कोकर. हा बघा कोकर,
जिवंत बघा.
जिवंत कोकर. काय लेबूर आहे? अरे शपथ, एक नंबर. हा बघ कसला मोठा पीस आला लेबूर, खतरनाक एकदम. हे बघ इकडे आहे ना पापलेट सोडवायला घेतला आपण आहे. इकडे सर्व मासले आहे ना सोडून घेतो आपण. हे बघ इकडे तुम्हाला दिसत असतील, इकडे पापलेट टाकलेले आहेत आणि इकडे लेबूड सोडवतोय.
हा बघा, हा बघा पापलेट मोठा आहे बघा.
दाखवा सागरा का कसला मोठा लेबूड आहे बघा, एक नंबर साईज आहे लेबूडची, किती मोठा आहे बघा. नमस्कार मित्रांनो, मी यश तबीब पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला थंबनेल बघून समजलं असेल आपण कशासाठी आलोय. तर मित्रांनो, आज आलो आपण बाणकोट खाडीमध्ये पापलेटची मासेमारी करण्यासाठी. आपल्यासोबत आहे संदीप काका, सागर काका आणि मी. तर तुम्हाला मी आज आपल्या बाणकोट खाडीमध्ये किती आपल्याला मासे भेटतात आहे ते मी दाखवणार आहे पापलेटच्या जालीला. तुम्ही बघितलं असेल मागच्या व्हिडिओमध्ये पण पापलेट जालीमध्ये विविध प्रकारची मच्छी भेटते. तर आपल्याला आज काय काय मिळणार आहे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. तर बघूया आज संपूर्ण दिवसामध्ये आपल्याला किती मासले भेटते ती, किती पापलेट भेटत आहेत, किती शिंगाळ्या भेटत आहेत, अजून विविध प्रकारची कुठली मच्छी भेटते आपल्याला या व्हिडिओमध्ये समजणार आहे. तर चला व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा आणि आपल्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. चला तुम्हाला दाखवतो पापलेट मासेमारी कशी करतात ती. हे बघा इकडे आपला बूच टाकलाय आहे आणि इकडे जाळी लावायला सुरुवात करतो आता. साईडला आपल्या गावातली पण बोट आली आहे पापलेट मासेमारीसाठी. वरतीच धरताय वरती. सागर काय नाही इकडनं बुच्चू उडवतायत आणि संदीप काकांना तिकडनं पात्री उडवतोय.
ही बघा आपले ना एक जाळी लावून झाली आहे. ही बघा दुसरी आपण लावायला घेतली आपण आहे. आपण खाली धरू. हे बघा आपले ना दुसरी आपण पण लावून झाली आहे इकडे. आणि बघा इकडे या साईडला जिगे टाकतो आपण, या साईडला जिगे टाकली. तर मित्रांनो तुम्ही बघितलात आपण पापलेटचे जाळे ना पूर्ण लावून झालेले आहे. आपण दोन रापणी लावल्यात. आता थोड्या वेळाने ना रापणी ओढायला घेणार आहोत आपण, तर आपल्याला समजेल काय काय भेटते या रापणीला, कुठले कुठले मासे भेटतात ते आपल्याला समजेलच. पापलेट, घेरशी, कोकर, शिंगाली, अजून शार्क, बेबी शार्क वगैरे आपल्याला भेटते का आपल्याला समजेलच खाडीमध्ये. आपण दोन रापणी लावल्यात आहेत, तर थोड्या वेळाने ओढायला घेऊन ना तुम्हाला तुम्हाला दाखवतो आपल्याला काय काय मासे भेटतात आहेत. तर तर चला ओढताना बघूया आपल्याला किती मासे भेटतात. पापलेची जाळी ओढायला ना सुरुवात केलेली आपण.
काय ना
काय तुम्ही
या मित्रांनो, पहिला मासा भेटला आपल्याला. बघा मोठी घेरशी आली आहे.
हा जिवंत जिवंत
ही बघा, दाखवतो तुम्हाला घेरशी.
जिवंतच आहे.
जिवंत आहे.
हे
ही बघा जिवंत घेरशी भेटली पहिली.
काय ते
अजून पापलेट आला नाही, पापलेटची वाट बघतोय. बघा मित्रांनो, एक कोकर आलाय, कोकर. हा बघा कोकर,
आता माझं तुम्ही
जिवंत बघा.
जिवंत कोकर. आतापर्यंत आपल्याला घेरशी आणि कोकर भेटलाय जिवंत.
ना
सरग्याचा जाल लावला, अजून सर्गा नाही भेटलाय. पापलेट पापलेट पापलेटची वाट बघायला लावली अजूनपर्यंत. हे बघा मित्रांनो, आता ना आपण रापण ओढायला आलोय. ही आता आपण दुसरी रापण ओढायला घेतोय. हे बघा, इकडे तुम्हाला बुच्च दिसत असतील आपल्या रापणीची, त्याचा रापण ओढायला घेतोय. बघूया या रापणीला काय भेटतं आपल्याला. चल आई एकविरा मावले, हा मावरा पेंडी तर दाखव. हे बघा सर्व इकडनं तुम्हाला ना बुच्च दिसत असतील जालाची. आणि तिकडे संदीप काका हेटी ओढतोय, सागर काका फरावर आहे. फराला बुच्चू आणि हेटी म्हणजे पात्री असते ना ती साईड हेटीची. मित्रांनो हा बघा कसला मोठा सरगा आलाय, एक नंबर पीस दाखव सागर का.
टाक
हा बघा सरगा बघा कसला मोठा पीस आलाय. पहिली बोनी झाली आपली,
तुझ्या मी वासर मासा
एक नंबर मोठा साईजचा पीस होता. हा बघा पापलेट पापलेट सागर काकाने उचलून घेतला, इकडे जात होता इकडनं साईडून ना आतमध्ये घेतला उचलून. पहिली बोनी झाली ना सागरा का?
हा पहिलीच भवानी.
ऑन झाली.
पहिलीच बोनी झाली. कोकर वगैरे आलेले आणि पापलेट पहिलाच भेटला आपल्याला. अजून ओढतोय आपण, बघूया. हे बघा मित्रांनो, एक शिंगाली आली आहे. ही बघा शिंगाली.
तीनशे मावरे पण हो चालू होईल.
आवडी मध्ये ठेव.
शिंगाल आली आहे, शिंगाली.
दुसरं शिंगाली.
अजून एक शिंगाली बघ कसली मोठी आहे एकदम. ही तर मगाच्या पेक्षा मोठी आहे. ही बघ कसली साईज आहे शिंगालीची. तर दोन दोन शिंगाले आहेत आलेल्या.
हा लेबू लेबू नका ये.
लेबुरा आता शिंगाला करायचो लेबू नाही काही.
लेबूड वगैरे भेटायला पाहिजे, पापलेट.
सर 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 हा सर.
अरे बापरे, बघा सरका आला मित्रांनो. अरे वा, एक नंबर. दुसरा सारखा ना सागर का,
हा दुसरा.
दुसरा.
दुसरा सारखा बघा. पापलेट, पापलेट, पापलेटला मराठीमध्ये सरगा म्हणतात. आणि दुसरा सरगा आलाय. हा बघा एक कोकर आलाय, कोकर. हा बघा कोकर,
काय पण येऊ दे.
कोकण म्हणून चालेल. काय पण येऊ दे.
कोकर आलाय, कोकर. एक पापलेट, एक घेरशी आणि तीन कोकर
सर्व नाही रे
आणि शिंगाल्या भेटल्या आतापर्यंत आहेत.
लेबुरान आलाच तर लेबू.
ही बघा अजून एक शिंगाली आली. ही बघा तिकडे शिंगाली. ही बघा एक शिंगाली आली अजून एक.
हा सर्ग लेबू.
तर गोले बोला.
हे बघा इकडे जालं ओढतोय आणि साईडला आपल्या गावातल्या ना बोटी पण चालल्यात आहेत. इकडे सर्व कालवा असतात ना, ती कालवा नेण्यासाठी ही बोट आलेली इकडे. काय लेबूर आहे? अरे शपथ, एक नंबर. हा बघ कसला मोठा पीस आला लेबूड, खतरनाक एकदम. समजलं नाही ना आला तो?
नाही पिशवी दिसली,
हा समजलं नाही.
कोणाला समजलं ना अजिबात. कसला पीस आला बघा. ह्याला बोलतात black pomfret. आम्ही मगाशी बघत होतो ना लेबूड, लेबूड, तर ह्याला लेबूड म्हणतात आमच्या इकडे आणि ह्याला पापलेट सरगा म्हणतात.
पिशवी दिसली मला,
तर बघितलं ते बघा कशाला लेबूड म्हणतात ना, तुम्हाला दाखवायला एक उदाहरण म्हणून आलं.
पिशवी दिसली मला.
हा, कारण कोणाला समजलं नाही. तिकडे हेटीमध्ये होता तो ना, हा हेटीच्या साईडला होता तिकडे.
हा याच्यामध्ये ह्याच्यामध्ये.
अरे पिशवी आहे.
मस्त भेटला. आतापर्यंत तीन पापलेट भेटले आहेत आपल्याला. दोन पापलेट भेटले आहेत सरगे आणि एक लेबूड भेटलाय.
हा त्याचा आवाज होता.
हा हे बघा, इकडे पापलेट आहेत, इकडे दोन पापलेट आहेत, इकडे शिंगाले आहेत, इकडे कोकर आहे. आणि मग अशी बघा इकडे या जालीमध्ये पण आपण पापलेट काढला एक. हे बघा, ह्याच्यामध्ये पण दोन कोकर एक पापलेट आहे.
अरे टाकू नको त्याची.
नाही रे, इष्ट मारू मारू.
आणि हे बघा मावरा, बघा मावरा पापलेट मासेमारी आपल्या बाणकोट खाडीतील.
मिस्टर मग.
हे बघा इकडे आहे ना पापलेट सोडवायला घेतला आपण आहे. इकडे सर्व मासले ना सोडून घेतो आपण. हे बघा इकडे तुम्हाला दिसत असतील, इकडे पापलेट टाकलेले आहेत. आणि बघा इकडे लेबूड सोडवतोय. हा बघा, दाखवा सागरा का कसला मोठा लेबूड आहे बघा, एक नंबर साईज आहे लेबूडची, किती मोठा आहे बघा.
हा बघा, हा बघा पापलेट मोठा आहे लेबड, बघा.
इकडे सर्व शिंगाले वगैरे सोडून घेतोय. तर मित्रांनो आपण बघितलं, आपण पहिली रापण ओढून घेतलेली आहे आणि पहिल्या रापणीला आपल्याला तीन पापलेट, दोन तीन कोकर, एक घेरशी आणि तीन चार शिंगाळ्या असं मावरं भेटलेलं आपल्याला. तर आता आहे ना आपण रापण लावणार नाही आहोत, आपण आता थांबणार आहोत, कारण जोराची भरती आलेली आहे आणि जोराच्या भरतीला मावरं भेटत नाही. त्यामुळे आपण आहे ना जेव्हा हलकी ओटी येईल ना त्या टायमाला आपण बघणार आहोत रापण लावून दुसरी रापणीला आपल्याला काय मावरं भेटतंय. तर तर संध्याकाळच्या टायमामध्ये आपण दुसरी रापण लावायला घेणार आहोत, त्या रापणीला काय मावरं येणार आहे मी तुम्हाला प्रत्यक्षात तेव्हा दाखवतो. तर चला बघूया संध्याकाळी रापण लावताना आपण दुसरी आपल्याला काय मावरं भेटतंय. तर तर मित्रांनो तुम्ही बघितलात आपण आलेलो बाणकोट खाडीमध्ये आणि आपण सरग्याची म्हणजे पापलेटची जाली लावलेली. त्या पापलेटच्या जालीला आपल्याला तीन पापलेट भेटले, दोन तीन कोकर भेटले, एक घेरशी भेटली, तीन चार शिंगाळ्या भेटल्या. अशा प्रकारचे आपल्याला सर्व मावरा भेटला आहे. तर खूप दिवसानंतर आलेलो शिमगोत्सवानंतर, आम्ही तिघच जण आलेलो, सागर काका, संदीप काका, मी. तर मित्रांनो तुम्ही बघितलात आपल्याला आज काय काय मावरा भेटलंय. तर तर मित्रांनो कशी वाटली व्हिडिओ तुम्हाला? व्हिडिओ आवडली का? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि भेटू अशाच नवीन नवीन भन्नाट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.